तर आता सीझनमध्ये ना हिरवा ताजा वाटाणा मुबलक स्वस्त असा भेटतो आणि हिरव्या ताज्या वाटाण्याचे आपण कटलेट पाहिले, पॅटीस पाहिले, तर आज ना आपण याच मटारपासून मटार मंचुरियन पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेत, अर्धी ते पाऊण वाटी, आणि पोहे मिक्सरला वाटून घेऊ. तर याची अशी पावडर बनवून घेतली आणि ती काढून घेतली. हिरवा वाटाणा 1 वाटी घेतला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये आल्याचे छोटे तुकडे केलेत म्हणजे मिक्सरला वाटलं जाईल. हिरव्या मिरच्या 3 घेतलेत आणि लसूण 7 ते 8 पाकळ्या घेतल्यात आणि मिक्सरला वाटण करून घेऊ. तर हे वाटताना ना यामध्ये धने पावडर नसेल तर धने घालून घ्यायचे, तर मी पुढे पावडर वापरणार आहे यासाठी धने घातले नाही आहेत. चांगलं वाटून घेतले आणि काढून घेऊ. यामध्ये 1 कांदा बारीक चिरला आहे, 1 शिमला मिरची बारीक चिरली. कांदा शिमला मिरची अगदी बारीक चिरून घ्यायची, याचे आपल्याला मंचुरियन बॉल्स बनवायचे आहेत यासाठी म्हणून. कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक चिरली आणि मिक्सरला वाटून घेतलेले पोहे. पोह्यांमुळे अगदी कुरकुरीत असे मंचुरियन बनले जातात. तर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलं आहे, 1 चमचा मैदा घातला आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर तर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाण्याचा वापर न करता असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता कॉर्नफ्लोअर मैदा न घालता नुसतं असं हे पोहे घालून जरी ना मिक्स केलं मिश्रण मसाले घालून तरी चालतं आणि त्यापासून भजीसुद्धा आपण काढू शकतो. 1 चमचाभर धनेपूड घातली. लगेचच यामध्ये चिली फ्लेक्स किंवा ओरेगॅनो जे काही असेल ते घालून घ्यायचे किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये पाण्याचा वापर न करता असा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि अगदी एक एक चमचाभर वापरलं होतं पीठ आणि बरोबर लागलं गेलं आहे. याचे मस्त असे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण गुलाबजामुनचे बनवतो ना त्या आकाराचे असे बनवलेत. अगदी पटकन असे होत होते हे गोळे, एकसारख्या आकाराचे सगळे करून घ्यायचे आहेत. तर हाताला गरज वाटली तर तेल लावायचं आहे, पण या ठिकाणी मी तेल वगैरे काहीच लावलं नव्हतं आणि आपलं पीठ वगैरे अगदी व्यवस्थित लागलं होतं. 1 वाटी हिरवा ताजा वाटाणा, त्यामध्ये अर्धी वाटी पोहे घातले होते, 1 चमचाभर मैदा आणि 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घातलं होतं.
तर या पद्धतीने व्यवस्थित असे मी थोडेसे दाबून घोळून घ्यायचेत. तर 20 बॉल्स बनले होते, पाहू शकता. 1 वाटी हिरवा ताजा वाटाण्यामध्ये तेल एका बाजूला गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला. तेल चांगलं गरम झालं म्हणजे यामध्ये एक एक बॉल्स जे आहेत मटारचे ते सोडून घेऊ. आणि आता हे सोडल्यानंतर मीडियम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी आतपर्यंत असे तळले गेले पाहिजे ते, नाहीतर आतमध्ये आपला हिरवा वाटाणा आहे तो कच्चा राहू शकतो. तर 7 ते 8 मिनटं लागतात मीडियम आचेवर असे भाजून घ्यायला, तळून घ्यायला. एक एक घातला होता मी, तर 2 बॅचेसमध्ये केले तरी होतील, तर मी एकदमच घातले होते. कढई थोडी मोठी होती तर. आणि व्यवस्थित लगेचच न हलवतात, थोडे एका बाजून झाले म्हणजे परतवून घ्यायचे. आणि यामध्ये असं मस्त ना कांदा छान वाटत होता, वरून दिसत होता. आणि पाहू शकता असं आतपर्यंत भाजलं गेले ते, कलर सुंदर आला होता. व्यवस्थित भाजून घ्यायचे, नंतर मटारचा कच्चेपणा लागू शकतो. तर ही खूप महत्त्वाची एक टीप. थोडंसं असं गाळून घेऊ. झाले होते तर मी काढून घेतलेत. अगदी क्रिस्पी बनले जातात, नुसते असे खायला मस्त लागतात किंवा नुसते असे भजे जरी तेलात काढून घेतले तरी छान होतात. थोडेसे ग्रेव्हीसारखं करण्यासाठी 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घेतले मी, यामध्ये पाणी घातले. थोडीशी फोडणी करून घेण्यासाठी असं कांदा चिरून घेतला आहे मोठा, लसूण घेतला आहे, कोथिंबीर, कांदापात घेतली, कढई ठेवली होती. तर नुसते असे ग्रेव्हीपेक्षा असे खाण्यासाठी सुद्धा मस्त बनतात हे. तर मी थोडीशी ग्रेव्ही बनवली होती. तर तेलामध्ये तेल गरम झालं म्हणजे लसूण, कांदा, कांदापात घालून घेतली होती, एक लाल मिरची घातली होती. आणि पाहू शकता नुसते असे खायलासुद्धा छान बनतात हे. असे ग्रेव्ही वगैरे न करता नुसते असे खायला मस्त लागतात हे सॉससोबत किंवा एखाद्या पुदिन्याची चटणी, लाल चटणीसोबतसुद्धा मस्त लागतात. तर कांदा वगैरे भाजला होता तर त्यामध्ये कॉर्नफ्लोअर जे घेतलं होतं पाण्यात पेस्ट करून ती घातली होती मी. 2 चमचे रेड चिली सॉस घातला होता आणि 1 चमचाभर सोया सॉस घातला होता. आणि मग मिक्स करून घेऊ. आता आपण कॉर्नफ्लोअर जे घातलं ना तर ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 4-5 मिनटं पाणी व्यवस्थित लागेल तसं घालून. आणि यामध्ये मग हे सॉसेस आवडीनुसार सोया सॉस, चिली सॉस थोडासा शिजवून घेतला आहे, पाहू शकता. आणि लगेच असे घालून घेऊ.
आणि मिक्स करून घेऊ. तर हे असे बॉल्स बनवून ठेवले ना तरी अगदी 5 ते 6 तास असे कुरकुरीत राहतात. आणि या ग्रेव्हीमध्ये थोड्याशा घातल्यानंतरसुद्धा नंतर ना अर्धा ते तासभर असेच ते कुरकुरीत लागत होते आतमधून. तर अगदी झटपट होणारी अशी ही नवीन मटार मंचुरियन रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओ खाली एक लाईक नक्की करा. Sujata Kitchen Menu या आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असे आपले बनलं गेलं आहे. खूप जास्त भाज्या वगैरे न चिरता आता सीझनमध्ये मटार आहेत तर या मटारच्याने मस्त असे हे मंचुरियन बनले जातात अगदी घरच्या घरी आणि पटकन होणारी अशी सहज साधी सोपी रेसिपी आहे. मंचुरियनमध्ये मस्त असा ना मटारचा फ्लेवर उतरतो, पण त्यासाठी ते व्यवस्थित तळले गेले पाहिजेत आणि अशी ग्रेव्ही वगैरे न करता नुसते असे ते बॉल्स जे आहेत ना ते तळून असे सॉसेसमध्ये खायलासुद्धा मुलांना वगैरे खूप आवडतात. किंवा पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा खाण्यासाठी ना याची अशी भजी नुसती तळून काढली तरीसुद्धा खूप छान होतात. तर या पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.